जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपण छावा मूवीविषयी बोलणार आहोत. कालच छावा मूवी मी बघून आले आणि मूवी रिलीज होण्याआधी इतक्या कॉन्ट्रोवर्सी होत्या की आपल्या राजाला नाचताना दाखवणे किंवा हे केलं ते केलं. आपण कॉन्ट्रोवर्सीविषयी नकोच बोलायलात, कारण प्रत्येक काही चांगलं काम केलं ना तर कॉन्ट्रोवर्सी येतच असते. तर मूवीचा विषय राहिला, मूवी स्टोरी म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणू शकतो की आपण राजाचा जिवंत असा इतिहास बघून आलेलो आहोत. कारण ज्यावेळेस मूवी बघितली त्यावेळेस अंगावरती, ज्यावेळेस थिएटरच्या बाहेर आलो त्यावेळेस अंगावरती शहारे होते आणि डोळ्यामध्ये पाणी होतं. आणि लास्टचे 30 मिनटं बघणे, तो सीन किंवा ते हकीकत बघण्याची हिंमत नॉर्मल इन्सानमध्ये तर असू शकत नाही. आणि मूवीमध्ये इतक्या गोष्टी दाखवू शकणार नाहीत, कारण 3 तासाच्या मूवीमध्ये किती दाखवणार, कारण राजाचं आयुष्य हे 3 तासाचं नव्हतं. इतक्या मोठ्या आणि इतक्या चांगल्या गोष्टी आहेत की मूवीमध्ये बसणारच नाहीत. तरीही त्यांनी जे डायरेक्टर आहेत त्यांनी खूप चांगला प्रयत्न केलेला आहे. जेवढं त्यांच्याकडून शक्य त्यांनी प्रत्येक गोष्ट दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण ज्या प्रकारच्या गोष्टी त्यांनी दाखवल्या किंवा ज्या प्रकारचे सीन दाखवले राजांनी त्या जगल्या आहेत, आपल्याला बघताना इतकं वाईट वाटत होतं. आपण थिएटरमध्ये बसून तो सीन बघत होतो, ती गोष्ट बघत होतो, पण रियालिटीमध्ये आपल्या राजाने त्या गोष्टी सहन केलेल्या आहेत आणि ते बघून इतकं अंगावरती शहारे येत होते. आणि लास्टचे 30 मिनिट तरी ज्यावेळेस त्यांचा मृत्यूचा समय येतो त्यावेळेस ज्या प्रकारचे हाल केलेले आहेत त्यांनी त्यांचे, ते बघून कोणीही असेल त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलेच असेल. आणि तो सीन बघण्यासाठी खूप मोठं मन आणि धाडस लागतं, कारण तो सीन ज्यावेळेस चालू होता थिएटरमध्ये त्यावेळेस सगळीकडे शांतता पसरलेली होती आणि तो सीन बघताना डोळ्यामध्ये ऑटोमॅटिक पाणी आलेलं होतं. आणि ज्यावेळेस आपल्याला वाटेल ना कधी आपल्या लाईफमध्ये की आपलं दुःख खूप मोठं आहे, त्यावेळेस राजावरती जे पुस्तक लिहिलेलं आहे छावा, ते वाचायला हवं किंवा हा मूवी बघितला ना तर लक्षात येईल की आपलं दुःख राजाच्या नखाच्या बरोबर पण नव्हतं. कारण ज्या प्रकारचं त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी सहन केलेल्या आहेत ना, आणि त्यांनी इतक्या सगळ्या लढाया लढलेल्या आहेत भरपूर सगळ्या, पण त्या मूवीमध्ये इतक्या सगळ्या गोष्टी दाखवणं शक्य नव्हतं. भरपूर लोक ह्याच्यावरती पण निगेटिव्ह कमेंट करतील की मूवी असा होता तसा होता, पण तो पहिली गोष्ट की तो मूवी नव्हता, तो आपल्या राजाचा इतिहास आहे जो कालही जिवंत होता, आजही जिवंत आहे आणि पुढे कित्येक वर्ष तो जिवंतच राहणार आहे. त्यामुळे या मूवीला रेटिंग देणं इतकी आपण आपली कुवत इतकी नाही आणि मूवी बघून आपल्याला भरपूर गोष्टी शिकायला मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट तुम्ही बघितली असेल की आपल्या त्या मूवीमध्ये त्यांनी ज्या प्रकारे दाखवलं ना, कुठेही कोणतीही स्त्री कुठेही कमजोर दाखवलेली नाही. जर राजे लढायला गेले, युद्धावरती ज्यावेळेस जात होते त्यावेळेस पूर्ण रायगडची जबाबदारी महाराणी येसुबाई सांभाळत होत्या. जे राजे लढायला जात होते त्यांना अन्न, धान्य, शस्त्र सगळ्या गोष्टी त्यांना पुरवणं हे सगळं काम महाराणी येसुबाई करायच्या. त्यावेळेस पण कोणतीही स्त्री अशी कमजोर दाखवलेली नाही किंवा कमजोर नव्हती. आपण प्रत्येक स्त्रीला बघू शकतो त्यावेळेस पण माता जिजाऊ, माता येसुबाई, महाराणी ताराबाई, सगळ्या स्त्रिया ह्या खूप जास्त मस्तपैकी असं धैर्य दाखवून प्रत्येक गोष्ट असं मल्टी टॅलेंटेड होत्या. प्रत्येक गोष्ट एकदम फास्ट करायच्या किंवा इतक्या सुंदररित्या आपली जबाबदारी पार पाडायच्या. ज्यावेळेस राजांना पकडलेलं होतं औरंग्यानं त्यावेळेस पण येसुबाईंनी इतक्या चांगल्या प्रकारे रायगडावरती सगळ्या गोष्टी सांभाळल्या आणि नवीन छत्रपतींचा राज्याभिषेक केला रामराजांचा. वेळ ओळखून प्रत्येक गोष्ट लगेच डिसिजन घेतला. ती पावर एका स्त्रीमध्ये असते, ते किती चांगल्या रीती दाखवून दिलेलं आहे महाराणी येसुबाईंनी. आणि येसुबाईंचा प्रश्न राहिला, जी भूमिका रश्मिका मंदानाने केलेली आहे तर तिच्यावरती पण खूप टीका केलेल्या आहेत की तिचा परफॉर्मन्स असा नाही तसा नाही. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं तिनं कोणती टिकली लावली, कोणतं पोशाख घातला ह्याच्यापेक्षा डायरेक्ट तुम्हाला काय दाखवण्याचा प्रयत्न करतायत ते तुम्ही बघायला हवं. मला तरी असं वाटतं की त्यांनी त्यांच्या परीने खूप चांगल्या प्रकारची भूमिका पार पाडलेली आहे. विकी कौशल असो किंवा रश्मिका असो किंवा बाकीचे पण जे अदर कास्ट असो, खूप चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स केलेला आहे त्यांनी. आणि जे त्यांचं मतलब 100% आहे ना ते दिलेलं आहे आणि एक नंबर परफॉर्मन्स केलेला आहे. आणि प्रत्येक प्रत्येक सीन पाठीमागे त्यांची खूप चांगली मेहनत आहे, मला तरी असं वाटतं. आणि जे एक दोन मायनस पॉईंट आहेत ते आपण इग्नोर करू शकतो, ज्या प्रकारे त्यांनी बाकीचे परफॉर्मन्स केलेले आहेत, मला तरी असं वाटतं. आणि ज्या प्रकारे रश्मिकाचं राहील तर रश्मिकाने पण तिच्या परीने खूप चांगल्या प्रकारे मेहनत केलेली आहे आणि खूप तिच्याकडे बघून तरी वाटलं, जिनं जे पात्र निभवलं होतं की महाराणी येसुबाईचं, तिच्याकडे बघून वाटलं, रश्मिकाकडे बघून वाटलं की तिनं खूप चांगल्या रीते ते पात्र निभवलं आहे आणि खूप स्ट्रॉंगली त्या दिसून आलेल्या आहे ज्या प्रकारे त्यांनी त्यांची कामगिरी होती. तर परफॉर्मन्स खूप चांगला होता किंवा औरंग्याचा जो रोल केलेला आहे तो पण खूप चांगल्या प्रकारे केलेला आहे. पण 2.5 तासाच्या फिल्ममध्ये इतक्या गोष्टी दाखवणं शक्य नव्हतं, त्यामुळे मे बी कुठेतरी अजून थोडेसे पॉईंट राहिले असतील, पण खूप चांगला प्रयत्न होता. आणि हा पिक्चर सगळ्यात मतलब ह्या इयरमध्ये पूर्ण रेकॉर्ड ब्रेक करणारा फिल्म असू शकतो. आणि आपण आपल्याच फिल्मला जर आपण अप्रिशिएट नाही केलं तर बाकीचे कोणी करणार नाही. त्यामुळे चुका काढण्यापेक्षा तुम्ही फिल्मला अप्रिशिएट करा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करण्याचा प्रयत्न तुम्ही करू शकता. आणि सेकंड थिंग की जी मला ह्यातून शिकायला भेटली की आपण दुश्मन आपला कितीही स्ट्रॉंग असू द्या, पण फितूर असतात ना ते आपल्या घरचेच असते आणि इतिहास पुन्हा रिपीट होतो. ही गोष्ट अजून एकदा समजली की ज्या प्रकारे अगोदर इतिहास रिपीट झाला होता, कारण आपल्याच घरचे फितूर झाल्यानंतरच आपला नाश होऊ शकतो. ही गोष्ट तर आपण इतिहासामध्ये 100 वेळेस बघितलेली आहेत की घर का भेदी लंका ढाले, त्याच प्रकारे घरचेच फितूर झाले. जर घरचे फितूर झाले नसते ना तर महाराजांनी त्याच्यापेक्षा पण जास्त स्ट्रॉंग इतिहास रचला असता. आताही खूप चांगल्या प्रकारे ते इतिहासामध्ये त्यांचं नाव हमेशा घेतलं जाईल. पण जर घरचेच फितूर झाले नसते ना तर अजून गोष्टी वेगळ्या झाल्या असत्या. पण काय करणार, ज्यावेळेस घरचेच दगा देणारे असतात, ज्यांना आपलं म्हटलं त्यांनीच धोका दिला तर दुसऱ्याकडून काय अपेक्षा करणार. तर सेकंड गोष्ट ही शिकायला भेटली की आपल्यावरती पण इतका विश्वास ठेवू नये की ते आपलाच विश्वासघात करतील. तर आणि थर्ड गोष्ट म्हणजे की आपल्याला आपल्या लाईफमध्ये खूप दुःख वाटतं, पण जर आपण एकदा राजाकडे बघितलं ना तर ते दुःख ना इतकं नखाचं पण बराबरी होऊ शकणार नाही, इतकं कमी दुःख असतं आपलं. आणि लास्टच्या सीनविषयी काय बोलणार, म्हणजे बोलण्यासाठी शब्द कमी पडतील असं त्या गोष्टी तरी फिल्ममध्ये इतक्या गोष्टी दाखवल्या नाहीत. म्हणजे राजाची प्रत्येक बॉडीमधला अवयव म्हणजे नखापासून बोटापर्यंत जी प्रत्येक गोष्ट त्यांनी काढली आणि जो काढणार होता त्याच्यासुद्धा डोळ्यामध्ये पाणी येत होतं की लोहे गरम करून त्यांचे डोळे काढण्यात आले का, तर राजापुढे त्यांनी 2-3 शर्त ठेवल्या होत्या की एक तर तुला आमच्या धर्मामध्ये यावं लागेल आणि तुला धर्म परिवर्तन करावं लागेल. पण ती गोष्ट आपल्या राजाला मान्य नव्हती. धर्मासाठी, देशासाठी जीव काय काही करू शकतो असं त्यांचं होतं. आणि लास्टचं जे वाक्य होतं ना ते असं मनाला इतकं भिडलं ना की ज्यावेळेस औरंग्या म्हणतो की राजाला की तुम हमारे यहाँ पे आ जाओ और तुम्हें बस एक करना पड़ेगा की तुम्हें अपना धर्म बदलना पड़ेगा. पण आपल्या राजाचं म्हणणं होतं की तुम हमारे पास आ जाओ और उसके लिए तुम्हें धर्म बदलना भी नहीं पड़ेगा. ते राजाचं वाक्य कित्येक गोष्टी पूर्ण करून जातं. म्हणजे आज ज्या राजाच्या नावाखाली धर्माविषयी म्हणजे धर्माच्या नावाखाली भांडणं करतात ना, तोच राजा आपला म्हटलं की आपल्या धर्मामध्ये की प्रत्येक व्यक्तीला जागा आहे, प्रत्येक व्यक्तीला, कोणीही असो, तो कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो, प्रत्येकाला आपल्या धर्मामध्ये स्थान आहे, त्याला धर्म बदलण्याची काही गरज नाही. ते वाक्य म्हणजे असं मनाला भिडणारं होतं की राजा म्हणजे काय, तर हे समजलं की शेर तर ना, शेर नाही म्हणून काय झालं, तर शेरचा छावा तरी जिवंत आहे ना. तर हे वाक्य जे होतं ना खूप चांगल्या प्रकारे त्यांनी स्क्रीनवरती दाखवलं आणि आपल्या राजाला कितीही राजाविषयी बोललं बघितलं तरी ते कमीच वाटतं. आणि आपण लहानपणापासून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बघत आलेलो आहोत. आपण चौथीमध्ये शिकलेलो आहोत त्यांच्याविषयी, तरी पण ते इतकं डीपमध्ये शिकवलेलं नव्हतं आपल्याला, एकदम नॉर्मल गोष्टी शिकवलेल्या होत्या. पण त्याच्यानंतर आपण शंभूराजांविषयी कधी कुठे फक्त नाव सोडून काही त्यांच्याविषयी ऐकलं नव्हतं. पण या फिल्मच्या माध्यमातून आपल्याला भरपूर गोष्टी शिकायला भेटल्या. पण कुठेतरी असं वाटतं की आपल्या अभ्यासक्रमामध्ये आपल्या महाराजांविषयीच्या सगळ्या गोष्टी असायला हव्यात. पण ही खूप शोकांतिका आहे की आपल्या महाराजांविषयी काही आपल्या अभ्यासक्रमामध्ये शिकवलं जात नाही. आता तर मराठी हा विषयच अस्तित्वात नाही असं म्हणू शकतो, कारण मराठी मीडियममध्ये थोडाफार मराठी शिकवलं जातं, पण इंग्लिश मॅडममध्ये तर मराठी हा सब्जेक्टच नाही लोकांकडे. कित्येक अशा शाळा आहेत की तिथे मराठी विषय शिकवला जात नाही. जाऊ दे, हा विषय खूप वेगळा आहे, त्याच्यावरती बोलायचं म्हणजे खूप व्हिडिओ मोठा होईल. पण मूवीविषयी बघायला गेलं तर स्टार देणे इतकी मोठी आपण आपली कुवत नाही असं म्हणू शकतो, पण तरीही सुपर डुपर हिट मूवी होता आणि तुम्ही नक्की बघू शकता. ज्यांना राजाविषयी रिस्पेक्ट आहे, राजाविषयी खरंच जाणून घ्यायची इच्छा आहे, त्यांनी हा मूवी नक्की बघा. आणि तुम्हाला जर तुम्ही लाईफमध्ये खूप दुःखी असाल तरी पण तुम्ही हा मूवी बघू शकता. तुम्हाला इतकं मोटिवेशन मिळेल ना आपल्या राजाकडून, तर त्याच्यासाठी तुम्ही हा मूवी नक्की बघा. आणि आपल्याच लोकांना सपोर्ट करणं काही चुकीचं नसतं, त्यामुळे तुम्ही हा मूवी नक्की बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेवटी हेच म्हणून की जय जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. आणि व्हिडिओ मी इथं समाप्त करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.